पौर्णिमेची सुंदर अशी ऑफर घेऊन आले बरं का तुमच्यासाठी. सॉफ्ट सिल्क काठपदर प्रत्येक मैत्रिणीच्या अंगावरती दिसलं पाहिजे. कपडा बघा, अप्रतिम फॅब्रिक, डार्क काठ रेड कलरचा सुंदर रेड कॉम्बिनेशन अंजिरी कलरला आणि इतकी जबरदस्त ऑफर घेऊन आली की प्रत्येक मैत्रीण बुकिंग करणार आहे. हा सॉफ्ट सिल्क पटोला तुम्हाला साडेतीन चार हजारापर्यंत जातो. इतकं प्युअर वालं कलेक्शन आहे आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले की याची प्राइस काय देणार. आपल्याली जी साडी आहे ती अंजिरी कलरची रेड कलर कॉन्ट्रास्टमध्ये साडी आहे. अतिशय सॉफ्ट सिल्क साडी आहे, पटोला सिल्क फॅब्रिक आहे. अगदी तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आपली कलांजली जी हिट झाली होती पंचवीसशे वाली, ती ज्यापेक्षा कपडा सॉफ्ट आहे. मग बघा प्युअरमध्ये. आणि वटपौर्णिमेसाठी सुंदर अशी तुमच्यासाठी ऑफर घेऊन आलाय. जबरदस्त ऑफर असणार आहे, कारण प्रत्येकीच्या अंगावरती ही साडी दिसली पाहिजे. सॉफ्ट सिल्क बघा किती आहे. मी नेसलेला हा अंजिरी कलर आहे. जितका फ्रेश दिसतो तेवढाच फ्रेश आहे बरं का. पाहू शकता, तुम्हाला प्रेझेंटेशन करते. पहा साडीची हाईट, सुंदर अशी साडीची हाईट असणार आहे. सॉफ्ट सिल्कचा कपडा आहे. वाव, रिच पल्लू पटोलाचा जाणार आहे. ऑल ओव्हर बुट्टी, काठ अतिशय पातळ आहेत बरं का. सुंदर असे काठ, ऑल ओव्हर बुट्टी. बघा कसलं सॉफ्ट सिल्क. नेसता पदर जर पाहाल तर हा एवढाच आहे आणि सुंदर असा हा बुट्टीदार तुमचा ब्लाऊज पीस आहे. पटकन व्हॉट्सअप क्रमांकावरती जाऊन साडी बुकिंग.